प्रत्येक सकाळ ना ही काही ना काही घेऊन येत असते, एक नवी ऊर्जा, एक नवीन शक्ती. कारण जसा दिवस मावळतो ना तसं दुसऱ्या दिवशी तो उगवतोसुद्धा. म्हणून आपल्या आयुष्यात कुठलीही गोष्ट जर अशी झाली असेल की ज्यामुळे आपलं नुकसान झालं असेल, तर त्याच एक म्हणजेच माझ्या म्हणण्याचा अर्थ असा आहे की जर का आपला एक दरवाजा बंद झाला तर दुसरा दरवाजा आपल्यासाठी नक्कीच उघडतो, फक्त तो आपल्याला शोधता आला पाहिजे. तर सुंदर अशा दिवसाची सुंदर अशी सकाळ झालेली आहे आणि मी अनुप्रिया, तुमचं homemaker Anupriya या चॅनलवरती मनापासून स्वागत करते. तर खूप दिवसापासून मनात होतं की म्हणजे ते आपले ड्रायफ्रूटचे लाडू मला बनवायचे होते, पण हे काय करायचे की एक सामान आणायचे आणि एक सामान ठेवायचे. तर मी इतकी परेशान झाले होते. 8 दिवस झाले ते खोबरं आणि खारीक घरी आहेत ठेवलेले आणि बाकीचे ड्रायफ्रूट सांगते तर आज आणतो उद्या आणतो चालले, तर शेवटी काल मुहूर्त निघाला आहे. तुमचंसुद्धा असंच होतं का की एकदा सांगितलेल्या गोष्टी ते 4 वेळा ते जाणार आणि आणणार? तर मला तरी वाटतं सगळ्या हाऊसवाईफचं असंच आहे. एकदा सांगितलेली गोष्ट ती कधीच त्या दिवशी येणार नाही, त्या गोष्टीला 4 दिवस 8 दिवस तरी लागते आणि कधी कधी असाही येतो की ती गोष्ट ना शेवटी आपल्याला जाऊन आणावी लागते. तर जे काही खोबरं आहे ना ते मी आधी ना बारीक करून घेतलं छानपैकी, कारण मग भाजताना आणि मिक्सरमधून काढायला थोडं इझी जाईल. आणि सगळ्यात अवघड काम म्हणजे हे खारीकमधल्या बिया काढणं. आणि हे मला इतकं हे जातं ना, त्रासदायक जातं, कारण की हे करायला ना इतका टाईम लागतो आणि इतकं परेशानीचं काम असतं आणि खायला ना 8 दिवससुद्धा लागणार नाही. सगळेजण मस्तपैकी आरामात खाणार आणि सगळी परेशानी करायला ही आपलीच पण आपल्याला करावं तर लागणार. तर मी अशा बिया काढत होते एक मध्ये मध्ये, मग माझे अप्पू पण म्हणले की मम्मी मी सुद्धा काढू लागतो तुला. तर तिला मी म्हणत होते खलबत्त्यात काढ बाई, खाली नको काढू. तर मग शेवटी ती असली फरशीवरच बसली करत आणि शेवटी मग मला ते धुवून घ्यावं लागलं.
नाही.
आणि एकदाचे माझे ड्रायफ्रूट्स रेडी झाले आणि नंतर ना मग आमच्या तिथून रोड साईडला ना एक palkhi जात होती, तर मग आम्ही ते बघत बसलो. तर बघा तुम्हीसुद्धा.
रावा.